माझी सगळ्या नागरिक नागरिकांना, नदीकाठच्या सगळ्या रहिवाशांना, सांगलीकरांना आणि त्याचबरोबर वारणा आणि कृष्णाच्या काठावरच्या सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही. पण वेळेत जर पाणी आपण पुढं सोडू शकलो तर अचानक ढगफुटी वगैरे धरणात जर झाली किंवा धरणाच्या अलीकडेही झाली तर आपल्या हातात काही राहत नाही आणि त्यामुळं थोडंसं पाण्याची पातळी वाढलेली आहे. खाली कर्नाटकातनं विसर्ग वाढत गेला तर मला खात्री आहे की ही फूग थोडीशी पुढच्या दोन चार दिवसात ओसरेल. पण सगळं काही पावसावर अवलंबून आहे. आपण घाबरू नये. प्रशासन देखील माझी विश्वास आहे की आपल्या सर्वांना योग्य ते मार्गदर्शन करत असेल. कार्यकर्ते आणि सर्व सहकारी हे देखील आपल्या मदतीला धावून येतील. कोणतेही घाबरण्याचे कारण नाही, पण प्रशासनाने दिलेल्या सूचना तंतोतंत पाळायचा प्रयत्न आपण करावा. कोणीही मागं समजा बाहेर काढायचं ठरली लोकसंख्या, मागं राहण्याचं धाडस शक्यतो कोणी करू नये. जनावरं देखील वेळीच बाहेर काढणं आवश्यक आहे आणि सर्व ती आवश्यक ती सहकार्य, सेवा आणि मदत ही आपल्या भागातली लोकं आपल्याला करतील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी काळजी घ्या, सतर्क राहा आणि पाण्याच्या जवळ न जाता आपण पाण्या जवळ येण्याच्या आधी आपण तिथून बाहेर निघण्याचं काम करूया. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात किंवा बहात्तर तासात आपल्याला कदाचित पाण्याची पातळी कमी किंवा जास्त झालेली दिसेल. पाऊस जसा पडेल तसा आपल्याला त्याचा अनुभव येईल, पण प्रशासन आपल्याबरोबर असेल. आम्ही देखील सर्वजण आपल्याबरोबर आहोत. धन्यवाद. माझी सगळ्या नागरिक नागरिकांना, नदीकाठच्या सगळ्या रहिवाशांना, सांगलीकरांना आणि त्याचबरोबर वारणा आणि कृष्णाच्या काठावरच्या सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही. पण वेळेत जर पाणी आपण पुढं सोडू शकलो तर अचानक ढगफुटी वगैरे धरणात जर झाली किंवा धरणाच्या अलीकडेही झाली तर आपल्या हातात काही राहत नाही आणि त्यामुळं थोडंसं पाण्याची पातळी वाढलेली आहे. खाली कर्नाटकातनं विसर्ग वाढत गेला तर मला खात्री आहे की ही फूग थोडीशी पुढच्या दोन चार दिवसात ओसरेल. पण सगळं काही पावसावर अवलंबून आहे. आपण घाबरू नये. प्रशासन देखील माझी विश्वास आहे की आपल्या सर्वांना योग्य ते मार्गदर्शन करत असेल. कार्यकर्ते आणि सर्व सहकारी हे देखील आपल्या मदतीला धावून येतील. कोणतेही घाबरण्याचे कारण नाही, पण प्रशासनाने दिलेल्या सूचना तंतोतंत पाळायचा प्रयत्न आपण करावा. कुणीही मागं समजा बाहेर काढायचं ठरली लोकसंख्या, मागं राहण्याचं धाडस शक्यतो कोणी करू नये. जनावरं देखील वेळीच बाहेर काढणं आवश्यक आहे आणि सर्व ती आवश्यक ती सहकार्य, सेवा आणि मदत ही आपल्या भागातली लोकं आपल्याला करतील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी काळजी घ्या, सतर्क राहा आणि पाण्याच्या जवळ न जाता आपण पाण्या जवळ येण्याच्या आधी आपण तिथून बाहेर निघण्याचं काम करूया. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात किंवा बहात्तर तासात आपल्याला कदाचित पाण्याची पातळी कमी किंवा जास्त झालेली दिसेल. पाऊस जसा पडेल तसा आपल्याला त्याचा अनुभव येईल, पण प्रशासन आपल्याबरोबर असेल. आम्ही देखील सर्वजण आपल्याबरोबर आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.